सकाळी करायची होती मेथीची भाजी, त्यात पण असं झालं की यांचा फोन आला की पाहुणे येतात आहे, म्हणून पाहुण्यांसाठी काय नुसती मेथीची भाजी करू शकत नाही. त्यासाठी मग मी काय केलं, सर्वात आधी मेथीची भाजी तर करून घेतली, कारण पालेभाज्या तीन दिवस झाले मेथीची जुडी आणली होती आणि ती साफ केली, त्याच्यानंतर बनवली. पण मग ते मीच खाते, घरातली लोकं तर खात नाहीत, त्याच्यासाठी पालेभाजी म्हटलं करून टाकावी. आता पंधरा दिवस जास्तीत जास्त मिळेल, नंतर मग किती ते महाग होईल, मग खायलाही मिळणार नाही. चाळीस रुपये आणि पन्नास रुपये जुडी असणार, मग काय सामान्य माणसं नाही घेऊ शकत. आणि मराठी माणूस आहे ना, खरंच तुम्हाला सांगते, बिझनेस अजिबात करू शकत नाही. परप्रांतीय लोक इथे मुंबईमध्ये येऊन सेटल झाली आहेत आणि आपण मराठी माणसं आहे ना, त्यांच्याकडून घेऊन आपण रोडपती झालेलो आहोत. म्हणून मराठी माणसांनी काहीतरी बिझनेस करायला हवा. पण खरंच सांगते, बिझनेस आहे ना आपल्याकडून जमतच नाही. फार फार तर आपण चार महिने सहा महिने त्याच्यामध्ये टिकतो, बाकी आपण त्याच्यामध्ये टिकत नाही. हे प्रत्येकाची खा गोष्ट नाही आहे का कामं करण्याची, पण हे ज्याला जमतं ना त्यालाच जमतं. पण खरंच केलं पाहिजे, कारण धंद्याच म धंद्यामध्येच पैसा आहे हे मी बघितलं आहे. प्रत्येक भाजीमागे आता बघा दहा रुपयाची मार्जिन असते. आता तुम्हाला दिसतंय कढई भरली आहे मेथीच्या भाजीची, पण शिजवल्यानंतर आहे ना एक माणूस जर खायला बसला ना तर ती पुरणार नाही. हे वीस रुपयाची जोडी आहे. पण मुंबईच्या लोकांचं कसं आहे, नाही पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे पण तुम्ही पाहिजेच्या नादामध्ये समोरच्याला श्रीमंत करताय आणि स्वतः तुम्ही गरीब होताय, हेच चाललं आहे. म्हणून धंदा मराठी माणसाने कुठला तरी करा. तुम्ही मला सांगा, ज्या माणसाच्या तोंडाला मास्क दिसेल ना तुम्हाला, तुम्ही मार्केटमध्ये बघा, समजून जा, ज्या माणसाच्या तोंडाला मास्क लावलेला आहे तो मराठी आहे. कारण मराठी माणसाला गर्व पण खूप आहे आणि धंदा करण्याची लाज पण खूप आहे. इतर लोकं नाही, इतर लोकं बिंदास करतात, पण ते परप्रांतीय लोकच इकडे येऊन सगळे श्रीमंत होतात. गावाला जाऊन त्यांची घरं हे ते बघा तुम्ही मार्केटमध्ये जाऊन, तेच लोकं करू शक शकतात. सो म्हणतात ना, सोनारा सोनाराची कान टोचतो, ते असं आहे. आता बघा इथे मी पीठ मळून घेतलं, मेथीची भाजी तर माझी झाली होती, पीठ मळायला घेतला. तर बरेचसे मला कमेंट करतात की तुझ्याकडे पुरेशी भांडी नाही आहे काय, की तू टोपल्यामध्ये मळते. तर बघा माझ्या घ माझ्या घरामध्ये आम्ही फक्त अडीच लोकं आहोत. मग अडीच लोकांच्या चपात्या किती असतात आमच्या? सकाळ्या सकाळी काहीतरी पंधरा ते सोळा चपात्या असतात, म्हणजे दोन दोन सगळ्यांच्या नाश्त्याच्या, चार डब्याच्या, दोन हार्दिकच्या डब्याच्या, त्याच्यानंतर तीन दिवसभरातल्या तीन ते चार माझ्या, दीड मुलगीची, असा दहा ते पंधरा पंधरा वीस चपात्या आम्हाला पुरून जातात. संध्याकाळी काय, संध्याकाळी सहा ते सात चपात्यामध्ये होतं, कारण संध्याकाळी भात असतो आणि जास्त करून ही लोकं मिस्टर झाले, हार्दिक झाला, मुलगी, हे लोकांना नाही खात, चपाती नाही खात, ही लोकांना या लोकांना भातच पाहिजे आणि चपाती मला लागते. त्याच्यानंतर म्हणून संध्याकाळी सहा ते सात चपात्या आम्हाला भरपूर होतात आणि सकाळी पंधरा वीस चपात्या लागतात. कारण दिवसभरात कसं आहे, मुलं स्कूलमधून येतात, खेळतात, उड्या मारतात, त्याच्यामुळे त्यांना भूक लागते आणि मग चपाती पाहिजेच असते. पण माझा ना एक प्रॉब्लेम आहे की पहिली चपाती ना माझी कधीच फुगत नाही. आता ही चपाती तुम्ही बघा, मी तव्यावर टाकली आहे, ही अजिबात फुगणार नाही. त्याच्यानंतर दुसरी चपाती बघा, माझी दुसरी चपाती एवढी फुगेल ना की खरंच मस्त.
जेवणाचं कसं आहे बायकांचं, रोजच कंटाळा येतो, रोजच कंटाळा येतो. पण काय करणार, करावं तर लागणारच आहे. बाई लावू नाही शकत तुम्ही. मुंबईचं दैनंदिन अवस्था म्हणजे अशी आहे ना, एवढी लोकांची परिस्थिती. आता वीस हजारामध्ये लोकांचं कसं घर चालतं मला कळत नाही. तर बरेचसे लोकं बघते, आता आमचीच भाडोत्री आहे बघा, बरीचशी माणसं आहेत ज्याचं मी तुम्हाला उदाहरण देऊ शकते की वीस हजार पगार आहे, घरात पाच सहा लोकं खाणारी आहे, भाड्याचं घर आहे. पण कसं आहे ना, खाऊन पिऊन दर बुधवार, शुक्रवार, रविवार त्यांची मच्छी असते. व्यवस्थित आहे, म्हणजे खाऊन पिऊन एकदम टकाटक आहे. वीस हजारामध्ये काही असो ना, पण खाणंपिणं त्यांचं एकदम परफेक्ट आहे. आणि आपल्यासारखा माणूस किती म्हणजे पगार असू दे किंवा काय असू दे, नाही, आपल्याला कितीही असलं तरी ते कमीच पडतं. का असं ते मला हेच कळत नाही. आता मला आहे ना खरंच काहीतरी करावं असं वाटतं, बिझनेस करावा असं, धंदा करावा असं वाटतं, पण काय करू हेच मला कळत नाही. आणि विशेष म्हणजे मी मागे थांब मागे राहिली ना ते म्हणजे माझ्या मुलीमुळे. आता तिला सांभाळायला कोण नाही. आता तिचं नर्सरीमध्ये ॲडमिशन झालेलं आहे, तिची भरगच्च आम्ही फी भरलेली आहे. आता तिला सोडून कुठे जाऊ? जर पाठीमागे कोण तिला सांभाळायला असतं. आता मला धंद्याची पण मला काही लाज नाही, करणार मी काही भाजीचा किंवा काय काय, त्याच्यातच पैसा आहे. पण ना विचार येतो असा मनामध्ये की काय करू म्हणजे नेमकं काय. आमचं माझं ते हाच प्रॉब्लेम आहे, मला सुचतच नाही <clears throat> की काय बिझनेस करावा. बघा, नाही म्हणता म्हणता इकडे चपात्या पण झाल्या माझ्या भरपूर साऱ्या. बाकीच्या चपात्या फुगल्यात, ती पहिली फुगलीच नाही. त्याच्यानंतर मी संध्याकाळी ना मस्त दिवाबत्ती वगैरे करून घेतली. दिवाबत्ती केल्याशिवाय ना जमतच नाही मला संध्याकाळी. आणि तुम्हाला सांगते, संध्याकाळी सात वाजता ना खरंच दिवाबत्ती करायची. आणि जी गोंधनचं झाड असतं ना त्याच्याखाली दिवा लावायचा. ज्या गोंधनच्या झाडाखाली आपण दर गुरुवारी जर दिवा लावला ना तर लक्ष्मी अक्षरशः आपल्या पाठीमागे येते असं म्हणतात. म्हणून दर गुरुवारी गोंधनच्या झाडाखाली दिवा जरूर लावावा. पिठाचा लावा, पंती लावा, काहीही लावा, पण लावा. संध्याकाळी म्हणजे कसं प्रसन्न वातावरण असतं घरात. संध्याकाळ सकाळची माणसं संध्याकाळी घरी येतात, दिवाबत्ती झालेली असते, घरात कसं बरं वाटतं. त्याच्यानंतर बघा, फोन तर आलेला होता मिस्टरांचा की येणार आहे म्हणून, आणि नंतर फोन आला की नाही येणार आहे म्हणून. म्हणजे बरं झालं ना की मी चार पाच भाज्या नाही केल्या. इथे एक माझी मेथीची भाजी झाली, मी इथे दोन चपात्या घेतल्या आणि जेवायला बसली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.